MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळ आगारात आणखी 10 लालपरी, प्रवासी दाम्पत्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा. प्रवाशांच्या सेवेसाठी यवतमाळ आगारात आणखी 10 लालपरी सामील करण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी माननीय पालकमंत्री श्रीमान संजय भाऊ राठोड यांच्या हस्ते 5 लालपरी बसेसचा लोकार्पण सोहळा यवतमाळ आगारात संपन्न झाला होता. दिनांक 25 एप्रिल रोजी शुक्रवारला आणखी 10 बसेस यवतमाळ आगारात दाखल झाले. यावेळी यवतमाळ आगारातर्फे बस स्टँडवर उपस्थित असलेल्या एका प्रवासी दाम्पत्यांमार्फत लालपरीची पूजा करून लोकार्पण सोहळा साजरा करण्यात आला. या प्रसंगी यवतमाळ आगार व्यवस्थापक छगन दिवसे, सुफियान खान, वाहतूक निरीक्षक श्री हरीश थोरात, वाहतूक निरीक्षक प्रवीण खान, विनोद बलखंडे, चालक विपिन खडसे, मुकुंद नाज पिल्लेवार, मनोज भोपचे, वैभव पविंगे, बाबू अविनाश जरुदे व बरेच वाहन चालक वाहक उपस्थित होते. एसटी महामंडळास व मालकीच्या अशोक लेलँड कंपनीच्या बस दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. अशा एकूण 24 ते 30 बसेस महामंडळाला मिळणार आहे. या बसेस आरामदायी असण्याच्या असून स्वमालकीच्या असल्याने महामंडळाचा मोठा फायदा होणार आहे. एसटी महामंडळाने नुकताच अशोक लेलँड कंपनीसोबत बस खरेदीचा करार केला आहे. त्या अनुषंगाने कंपनीतर्फे तयार केलेल्या बसेस टप्प्याटप्प्याने एसटी महामंडळात दाखल होणार असल्याचे सूत्रांकडून माहिती समजते. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Yavatmal.
साठी आहे.